ए चैतू, तसं नको करू रे, नको तसं करू. श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ संध्याकाळ. श्री स्वामी समर्थ. श्री देवा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा, बिंदुरूपी अचल अभय निर्गुण निरकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अक दिन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागत या दासा तव धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया, तोडली भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवने पुशली स्वामी कहाहे, अक्कलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी महाराज की जय. स्वामी श्री गुरुदेव. श्री स्वामी समर्थ. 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 श्री श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
अध्याय 13. श्री गणेशाय नमः. शुक्लपक्ष कडवाडोचे उत्तर तैसे स्वामी चरित्र अध्याय द्वादशाच्या अंती श्रीपाद भटे बाळाप्पा कपट पाहती परी झाले व्यर्थची. स्वयंपाक अधिकार करायची लज्जा वाटते त्यासी. तयात एक समयासी काय बोलती समर्थ निर्लज्जासी सन्निध गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरु बाळाप्पा मनी समजला. सेवेकरा माझे वरिष्ठ सुंदराबाई होते ते तिने सेवेकरास निस्त्या त्रास द्यावा व्यर्थची नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळाप्पावरील पूर्ण विश्वास होता तिचा. परी कोणी एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामीची बाळाप्पा ती उठविले. तैपासून बाळाप्पाशी त्रास देत अहर्दिशी गाराणे सांगत समर्थाशी बाई ती शब्द ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथम ज्याच्या घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपापर्यंत स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्यशा बहुत असे सामर्थ्य लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरामध्ये समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तिले. कोण्या भक्त ते समर्थाशी अर्पिले होते चंद्रहाराशी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणींच्या मनात विचार येता त्वरित सुंदराबाई बोले बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोले तो आहे चोळाप्पा जवळी. ऐसे एकता त्या काळी जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळाप्पा येऊन सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळाप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी, बाळाप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे एकूण उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पा जाऊन सत्वर सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार परी चोळाप्पाची त्यावरी सत्ता असे सर्वसे. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळाप्पा जवाब दिला. चोळाप्पाने बाळाप्पा देत ती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतून नृपमंत्री येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळाप्पाची ऐकून कृती राग आला राणी प्रती. सुंदराबाईंनी गोष्टी तयाविरुद्ध सांगितले. कारभार चोळाप्पाच्या करी जो होता आजवरी तो काढून त्यासी दुरी करावी म्हणत असे. असो एके अवसरी काय झाले नवल परी बसली समर्थाची स्वारी भक्त मंडळी वेष्टित. एक वस्त्र त्यावेळी पडले होते श्री जवळी. त्याची करुणी झोळी समर्थ करी घेतली. अलक शब्द उच्चारीला म्हणती भिक्षा दे आम्हाला. त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थ काय असे उणे उणे तेथे. जे जे दर्शना आले त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी 2 रुपये टाकीत आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळाप्पा देऊन समर्थ बोलले काय वचन चोळाप्पा तुझे फिटले ऋण स्वस्त आता असावे. पाहून द्रव्याशी आनंद झाला तयासी. परी न आले मानसी श्रीचरण अंतरे चोळापाशी दूर केले बाईंसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करीत ती. असो कोणी अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरील रागून दुष्ट तरी ताडण करी भोवसाळ. ते ऐकून बाळाप्पासी दुःख झाले मानसी. सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येथून. आज्ञा समर्थाशी घेऊन म्हणती जावे येथून. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. तेव्हा एका सेवेकरास बोलले काय समर्थ बाळाप्पा दर्शनास येत त्याचे आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. समजले निजमनी आज्ञा आपण मिळेना कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखील श्री मारुतीचे मंदिर स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊन मुनी सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शन घेत हिशेब ठेवी जपाचा काढून दिले. बाळाप्पासी आनंद झाला. बाईशी घरोघरी ती मानिनशी झाली. सुंदराबाईने करावे दूर समर्थाशी झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करून या दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. कारणे कोणाप्रती ध्येय काही होईना. अक्कलकोटी त्या अवसारी माधवराव बर्वे कारभारी. तयासी हुकुम झाला सत्वरी बाईसी दुरी करावी. परी राणीस भिवून तैसे न केले तयासी. समर्थ दर्शनास एके दिनी कारभारी पाती. तयासी बोलती समर्थ कैसे करीती कारभार. ऐसे ऐकून उत्तर बर्वे म्हणे समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदाराशी. कैद करून या बाईंसी आणावे म्हणती सत्वर. फौजदाराशी समर्थ काही एक न बोलत. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईंच्या. स्वामींच्या सेवेकरिता सरकारातून तत्वंता पंच नेमून व्यवस्था केली असे नृपनाया. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून. बाळाप्पा बोले तयासी द्रव्याशा नाही आम्हासी. आम्ही निर्लोभ मनसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पासी जप होता पूर्ण तो एका भक्तासी सांगून. करी स्त्रीने उद्यापन हिशेब जपाचा घेतला. बाळाप्पानी चाकरी एक सरासरी केली. उत्तम प्रकारे समर्थ ते प्रिय झाली. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती. तेने येत मोक्ष हाती. अनन्य साधने व्यर्थीची उगीच करती धागे भक्ती. त्यावर स्वामी कृपा न करती. सद्भावे जे नाम स्मरती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासी या. जय जयाजी स्वामी रया रात्रंदिनी तुझे पाया विष्णू शंकर वंदिते. इति श्री स्वामी चरित्र सारामृत सदाभक्त पुरुषोत्तर अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. श्री स्वामी शुभ भवतु. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणगणा, जय जय अधिश्यामा, जय जय परम पावना, जग दीनबंधू जगदूर प्राप्त काळ उठून अधिकार नाम स्मरण अंतिम द्यावे स्वामी चरण सुध मन करून या प्राप्त कर्मे आपटोनी मग बसावे आसनी भक्ती धरुनी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करून मन घालावे शुद्ध स्नान सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावे धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या या षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून धूपदीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अद्यहरणा परात्पर कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुलया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता आणि इंद्र अष्टपालित समर तूच रूपे नटलसी करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देविता तूच समर्थ निश्चय जगम आणि स्थिर तूच व्यापले समग्रह तुझ लागी आदिमाग्रह कोठे नसे पाहता असोनिया निर्गुणा रूपे नटलासी सगुणा नाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा वेदांचाही तर्कचासरे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एक सरे कुटीत झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्त्रमुखी निश्चिती शिंदाख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माता रक्षा हे म्हणजे समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपल्या मना कृपा समुद्री यामिना आश्चर्य देई सदैव.
पाप ताप दैन्य सर्व जाऊन निरसोन इहलौकिक सौख्य देऊन परलोक साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पावाया पैल तीर तन्मान तरणी साचार प्राप्त हो मजला. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन नाना करत हृदय प्रकटोपै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान असो. तुझ्या कृपेने अंतरी बहुदुःखे ही निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन हो उत्तम. तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता. अंगी न यावी असत्यता सत्यविजय सर्वदा. अपत्यवर्गाचे पोषण न्याय मार्ग विलंबन इतके द्यावे वरदान कृपा करोनी समर्था. असोनिया प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषुनी तत्वंता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोषमय होता जाऊन उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षटाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता एकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे मी मंदमती. परी असता शुद्ध चित्ती त्याची भक्ती श्रेष्ठ पे. आम्ही आहो स्वामी भक्त मिळवणे लोकांता. जयाची भक्तीचा दंभेवर्त निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत सुद्धा ऐकूत भाविक होत. चतुर्थाध्याय गोड हा श्री शुभ भवतु. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषात तेथे हाता पापताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवणी अंती दाविती सुरभवन. जे नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयाची. शीतोष्णाशी भीती नसे ज्याची चित्ती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप येती ऐसे ज्याच्या वाटे चित्ती ते करीती स्वामी भक्ती जन हसती तया ते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसापा तेली राहत. दारिद्र्य पिडला बहुत दीनस्थिती तयाची. तो एक दिनी फिरीत फिरीत सहज वनामाजे जात. तो देखील श्री समर्थ दिगंबर येती राज. कटाक्षया करून त्यावर केले शयन. ऐसे नवर देखून लोटांगण घाली तिसी. अष्टभावे दाटून या माता ठेवी श्रीचरणी. मने कृपा कटाक्ष करून दातसाकडे पावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वंता. कर जोडून स्थविता झाला बहुत प्रकारे. पाहुनी प्रेमळ भक्ती अंतरी संतोषली यती वरद हस्ते ठेविती तात्काळ मस्तकी तयाच्या. बसापाची श्रीचरणी मन जडले तैपासून राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे. मग बसापाची कांता ऐकुनी ऐशी वार्ता करतेसे आकांत म्हणे घर बुडाले. बसापा येता ग्रहासी दुष्णुतरे बोले तयासी म्हणे सोडिले संसाराची वेड काय लागले. परी बसापाचे चित्त स्वामीचरणी आसक्त जनापवाद न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करी तव झाले असे रात घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही म्हणे. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाचे चित्त न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेचे.
तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापला सकल तेजे अग्निसमान. पादस्पर्श झाला सर्पा, पादस्पर्श सर्पा झाला. बसाप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्प समूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो दिसे सर्पमय. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनी ऐशी परिभयभीत झाला अंतरी. तो तयांसी मध्योत्तरी समर्थ काय बोलले, भिवू नको या समयी, जितके पाहिजे तितके घेई, न करी अनुमान दैव तुझे उदले. ऐसे बोलता समर्थ बसाप्पा भय सोडून त्वरित करी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी गुंडाळून सर्प त्वरित सत्वर उचलून घेत. तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामामाजी आले. बसाप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसाप्पा सोडून पाहत तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाले अंतःकरणी. माता ठेवी श्रीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहते. त्यासी बोलते यतीश्वर, घरी जावे तो सत्वर, सुखे करावा संसार दारा पुत्र पोषीजे. असो तो बसाप्पा भक्त स्वामी, असो तो बसाप्पा भक्त संसार सुख ओवित. रात्रंदिनी श्री समर्थ मंत्र जपे अत्यंदरी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत समर्थ सदा भाविक भक्त परिवार पचमध्या गोड हा श्री स्वामी चरण नमोस्तुते. श्री रस्तु शुभ भवतु. तर आता उद्या 16वा, 17वा आणि 18वा अध्याय. तर आजची नित्यसेवा आपली स्वामी महाराजांची झालेली आहे आणि तारक मंत्र हा आपण स्वयंपाक करताना, काम करताना आपण म्हणू शकतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हो.